अनिताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा, महायुतीचा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
निवडणुकीची प्रचार रॅली जी चालू आहे ती मोठ्या प्रमाणात रंगतदार दिसून येते. प्रचाराची रॅलीमध्ये आता आपण सात नंबर वॉर्डामध्ये आहोत आणि या वॉर्डाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी अ, शिवसेनेकडून उमेदवारी घेतलेले अनिताताई जगताप आपल्या बरोबर बोलण्यासाठी आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी ते मतदारांशी गाठीभेटी घेत आहे, मतदारांना अ, आव्हान करताय मतदानाचं आणि या ठिकाणी प्रत्येक मतदारांशी अगदी हसत मुखाने त्या अ, नमस्कार करून प्रत्येकाला शेकहँड करताना बघायला मिळतात. अ, ताई, काय सांगशाल? प्रचार अगदी जोरात चालू आहे, काय सांगशाल?
आज साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक, आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले राहाता तालुक्याचे भाग्यविधाते नामदार विखे पाटील आणि सर्वांचे तरुण पिढीचे, यंग जनरेशनचे सर्वांचे लाडके आपले सुजयदादा विखे पाटील, आज यांच्या नेतृत्वाखाली हे निवडणूक होत आहे. सांगायला आनंद वाटतो मला. ही निवडणूक माझी आजचीच नाही, आजपर्यंत वीस वर्षापासून आम्ही हे निवडणूक लढवत आहोत. या माझ्या माता भगिनी, माझे बंधू, हा माझा सर्व परिवार आहे. या परिवाराच्या निमित्ताने माझ्या परिवाराला खूप आनंद झाला आहे का ज्यावेळेस मला उमेदवारी मिळाली त्या उमेदवारीमध्ये माझ्या माता भगिनी म्हणत होत्या का अनिता ताई तुम्ही उभ्या राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आज त्यांच्यामुळेच मी उभी आहे आणि आत्तापर्यंत जो विकास कामं केली, पाच वर्ष निवडणूक झाली आणि घरी बसले असं कधीही केलं नाही. माझ्या मिस्टर आणि मी सदैव या प्रभागामध्ये, या वार्डमध्ये सुखदुःखासाठी त्यांच्या सुखदुःखात सामील झालो, प्रत्येकांची कामं केली. माझा चेहरा काय नवीन नाही, म्हणून जनतेला आणि माझ्या माता भगिनींना आणि बंधूंना या निमित्ताने सांगू इच्छिते, आमच्या जयश्रीताई विष्णू थोरात ह्या कमळावर उभ्या आहेत आणि अनिताताई विजय जगताप माझा हा धनुष्यबाण आहे. बबन योगेश गोंदकर हे पण कमळावर आहे. दोन नगरसेवकांसाठी उमे आणि ही नगराध्यक्षांसाठी एक आहे. म्हणून सर्वच माझ्या शिर्डीकरांना या निमित्ताने विनंती करू इच्छिते, आपला नेता असा आहे का तो त्यांच्याशिवाय आपला विकास होऊ शकत नाही. आपले सुजय दादा तडफदार नेतृत्व आणि आपली केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. प्रत्येक माता भगिनींनी बंधूंनी या निमित्ताने विचार करायचा आणि आपलं भवितव्य, आपल्या मुलांचं भवितव्य कशात आहे या महायुतीला निवडून द्यायचं. या महायुतीला निवडून देण्याचं कारण एकच, तुमच्या मुलांचं भवितव्य सर्व आपल्या दादांच्या आणि विखे पाटील साहेबांच्या आहे. आतापर्यंत जी निवडणूक झाली, ही निवडणूक आता तुम्ही बघत आहात, तोंडाने स्वतःचं कौतुक करू नये. हा माझ्या बंधूंचा आणि हा माझ्या माता भगिनींचा प्रतिसाद. फक्त ह्या जशा जशा माझ्या कार्यक्रमाला फोनवर येतात तसे तसे ह्या फक्त एकाच फोन केला आणि सर्व जास्तीत जास्त संख्येने माझ्या प्रचारासाठी आणि आमच्या जयश्रीताईंच्या प्रचारासाठी आल्या. त्याबद्दल माझ्या जनतेचे मी खूप खूप आभार मानते आणि पुन्हा एकदा युतीला भरघोस मताने निवडून द्या.
महायुतीला भरघोस मताने निवडून द्या असं उमेदवार अनिता जगताप यांनी आवाहन केलंय. ताई, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात, लोकांचा प्रतिसाद, मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतो?
मी नमस्कार, जय श्री विष्णू थोरात. साईबाबांच्या कृपेने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच शालिनताई, तसेच सुजय दादा आणि शिर्डीचे ज्येष्ठ नेते आणि शिर्डीकरांनी जे मला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारीचा उमेदवारीची संधी दिली त्यांची मी ऋणी आहे. आणि त्यांच्या त्यांनी जो माझ्यावर भार टाकलाय तो भारात मी त्यांच्या का त्यांच्या आदेशानुसार मी त्यांच्या काम कामात कधीही अपात्र राहणार नाही. आणि जनतेला एकच आवाहन करेल का नामदार साहेब आणि सुजय दादा हेच आपलं पक्ष आहे आणि हेच हेच आपले सगळे काम करणार आहेत.
मतदारांकडे जात आहे, मतदार तुमचं अशा प्रकारे स्वागत करताय, काय वाटतं?
आमच्या जागोजागी लोक आम्हाला ओवाळताय, आम्हाला त्यांना आज पहिला गुरुवार आहे, त्यांना वाटतं आमच्याकडे लक्ष्मी आली आहे आणि आज त्यांनी आम्हाला लक्ष्मी समजून आम्हाला औ- औक्षण करताय आणि निव- आम्हाला खूप आनंद वाटतोय.
कसा आनंद वाटतोय? मतदार एवढं तुमचं स्वागत करताय?
आमचं स्वागत आहे, त्यांना खूप आनंद झालाय. आम्ही नगराध्यक्ष पदासाठी आणि अनिताताई आणि योगेश भाऊ हे आमचे, त्यांना असं वाटतं आमचे सगळे जवळचे म- मंडळी आहे, आम्ही त्यांना कधी पण जाऊन घरात जाऊन बोलू शकतो, म्हणून त्यांना खूप आनंद झालाय.
मतदारांना आनंद झाला या ठिकाणी या मत
अनिताताई यांचा विजय असो.
धन्यवाद.
ताई, तुम्ही आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला कोणाची नजर न लागो. हा, तुम्ही दहा वर्षापासून जे आमच्या वॉर्डामध्ये काम करताय ते एकदम उत्तमरित्या प्रा- पार पाडतात. ते नवरात्रीमध्ये, गणपतीमध्ये आणि लेडीजचा पर्सनल प्रॉब्लेम मध्ये पण तुम्ही त्यांचा घरी बसून बहिणीसारखं सगळं दुःख दुःख सुख दुःख वाटून घेतात. अशीच अपेक्षा अजून पुढं दहा वर्ष असंच लाभो आम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हे घ्या, तोंड गोड करा.
त्यांना भाभींकडे देतात ओवाळायला. भाभी फक्त असंच प्रेम राहू द्या.
तर आधीपासूनच प्रगा प्रभागात अ, व्यवस्थितरित्या ते पार पाडतात ते त्यांचं काम. त्यांना काही सांगण्याची गरज नसते. आपल्या एका कॉलवर पाणी नाही आलं, लाईट नाही येत रोडवरचं, शाळेचं ॲडमिशनचं असू द्या, कॉलेजचं ॲडमिशनचं असू द्या, ते एका फोनवर काम करतात. अ, सगळे त्यांच्या बाजूनेच आहे, कारण दहा वर्ष जनता सगळं त्यांची कामकाज बघतीये, तर सगळं कुठं चुकत नाही ते. अजून असंच चांगलं करा, मुलींच्या बाबतीत, बायकांच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीत व्यवस्थित ते काम करतात.